आळसंद कार्वे तलावातून पंचवीस टन मासे वाहून गेले, पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी, मत्स्य व्यवसाय संस्थेची मागणी. आळसंद तलावाच्या सांडव्यातून पडत असलेले पाणी गेले दहा दिवस पावसाच्या पडलेल्या पाण्यानं आळसंद तलाव, कार्वे पाझर व साठवण तलाव ओव्हरफुल्ल होऊन वाहत आहे. या तीनही तलावात मत्स्य व्यवसाय सहकार संस्थेचे मत्स्य बीज व अंदाजे पंचवीस टन मासे वाहून गेलेत. मत्स्य विभाग सहाय्यक आयुक्त मत्स्य संस्थेचे पंचनामा करून नुकसान भरपाई व मत्स्य बीज खाद्य द्यावे अशी मागणी मत्स्य व्यवसाय संस्थेकडून होत आहे. आळसंद तलाव व कार्वे येथील पाझर व साठवण तलावाचा आझाद ओबीसी मत्स्य व्यवसाय सहकार संस्थेनं ठेका घेतलाय. या संस्थेनं मत्स्य बीज सोडून मासे मोठं केले आहेत. गेल्या वर्षाचा मत्स्य साठा दहा दिवस पडलेल्या पावसानं व ताकारी कालव्यात पावसाच्या पडलेल्या पावस पाण्यामुळं तीनही तलावाच्या सांडव्यातून पाणी बाहेर पडत आहे. या तलावात असणारे अंदाजे पंचवीस टन मासे पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून गेलेत. तलावाच्या बाजूनं ताकारी योजनेचा कालवा गेलाय. त्या कालव्यातील पाणी व पावसाचे पाणी तलावात जाते, त्यामुळे या तलावात मोठ्या प्रमाणावर पाणी साठा होतो. उन्हाळ्यात ताकारीच्या सोडलेल्या आवर्तनामुळे नव्वद टक्के पाणीसाठा राहतो, त्यामुळे पूर्ण क्षमतेनं मासेमारी होत नाही. रोजगार निर्मिती करणारा हा मासेमारीचा व्यवसाय आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणात पाणीसाठा झाल्याने व मासे वाहून गेल्यामुळे संस्थेचे व संस्थेच्या सभासदांचं मोठं नुकसान झालं आहे. यावर्षी पूर्ण क्षमतेनं मासेमारी होणार नाही. स्थानिक पातळीवर ग्रामसेवक, तलाठी व पोलीस पाटील यांनी या तलावाचा व नुकसानीचा पंचनामा करावा, तसेच संबंधित पाटबंधारे विभागानं पाणी वाहून गेलेला दाखला द्यावा अशी व्यवस मत्स्य व्यवसाय संस्थेकडून मागणी होत आहे. आळसंद व कार्वे येथील पाझर व साठवण तलावात गतवर्षी मत्स्य बीज सोडले होते. या माशांचा साठा व पूर्वीचा साठा या पाण्यानं वाहून गेलाय, त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. संबंधित पाटबंधारे विभाग व स्थानिक ग्रामसेवक, तलाठी व पोलीस पाटील यांनी पंचनामा करावा. नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांना, मच्छीमारांना नुकसान भरपाई देण्याचा शासन निर्णय घेण्यात आलाय, त्याप्रमाणे नुकसान भरपाई मिळावी असं ताजुद्दीन मुल्लानी, अध्यक्ष, आझाद ओबीसी मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था यांनी म्हटलंय.
माझं नाव ताजुद्दीन युसुफ मुलानी, कार्वे. आमची मत्स्य व्यवसाय संस्था आहे, आझाद ओबीसी मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था कार्वे. यांच्या वतीने आम्ही शासनाकडून पाटबंधारे तलाव आळसून, कार्वे म पाटबंधारे साठवण तलाव व कार्वे पाझर तलाव हे संस्थेच्या कार्यक्षेत्रातले तलाव आम्ही ठेक्याने घेत असतो आहे. आणि त्यात शासनाच्या वतीने मत्स्यबीज संगोपन करून शाना त्यातून सभासदांचं रोजगार निर्मिती करण्याचा उद्देश आमच्या संस्थेचा असतो. चालू वर्षी मे महिन्यात जी पाऊस झाला दहा बारा दिवस, त्या पाणी पावसात अतिवृष्टी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात मासे पाणी वाहिल्यामुळे मासे वाहिले आहे व मास भरपूर प्रमाण पाणी वाहिल्यामुळे ज्यादा मासे वाहिले आहेत व किमान अंदाजे तरी एक पंचवीस टन तर मासे बाहेर गेले, त्याचा आर्थिक फटका संस्थेला बसलेला आहे. तरी शासनाने भरीव मदत करावी अशी संस्थेच्या वतीने मागणी आहे.
अंदाजे अ, कोणत्या कोणत्या ठिकाणी तुमचं ते तळं आहे?
संस्थेच्या कार्यक्षेत्र हे आळसूनचं एक तलाव आहे आणि कारवे कारवेचे दोन तलाव आहेत. एक कारवे साठवण तलाव आणि कारवे पाझर तलाव नंबर एक. हे तीन तलाव आज रोजी तरी चालू आहेत. दुसरे बारके छोटे तलाव आहेत, त्यात काय चार महिनेच पाणी राहतं, त्यामुळे त्यात काय जास्त प्रमाणात मासेमारी होत नाही.
हं. पूर आल्यामुळं ते अ, वाहून गेले का ते?
पूर पूर आला, दहा बारा दिवस सलग पा पाणी पाऊस राहिल्यामुळं, अतिवृष्टी झाल्यामुळं, लाभ क्षेत्रात जास्त पाणी पडल्यामुळं ते जास्त प्रमाणात मासे पाण्यामुळं वाहून गेले,
हं, बाहेरच पडले, तळ्यातून बाहेर पडले.
तळ्यातून बाहेर गेले.
चल ठीक आहे, धन्यवाद.